Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर. स्वर्गीय सौ शोभाकाकी बाबर यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विट्यात बाबर कुटुंबियांनी अनोखा उपक्रम राबवलाय. आपल्या लाडक्या आईच्या आठवणीत सुहास भैया आणि अमोल दादांनी वारकरी संप्रदायाला मोठी मदत केली आहे. शोभा काकींच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भजनी मंडळाला बाबर कुटुंबियांनी साहित्याचे वाटप केलंय. यावेळी आईच्या आठवणीत कंठ दाटून आलेल्या सुहास भैयांना वारकऱ्यांनी देखील आशीर्वाद दिलेत. आगामी निवडणुकीपूर्वी विरोधकांना धडकी भरवणारी आणि मतदारसंघाला भावनिक करणारे दृश्ये या निमित्ताने समोर आली आहेत.
माझ्या आईचं आणि पांडुरंगाचं एक वेगळं नातं होतं, कारण मी गेले अनेक वर्ष तिला बघतोय. आमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त देवपूजा, भक्ती भावना अतिशय सात्विक पद्धतीने करणारी माझी आई होती. अगदी शेवटच्या क्षणाला सुद्धा, म्हणजे ती जाण्यापूर्वी उज्जैनला गेली होती, उज्जैनवरून परत आली आणि तुळजापूरला गेली, भवानी देवीला गेली आणि पंढरपूरला गेली. पंढरपूरवरून आली आणि 2-3 दिवसातच ती आजारी पडली आणि तिचं देहवासन झालं.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा. विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला.
माझी आई खूप, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं, ते सकाळी काही लोक पूर्वी ग्रामीण भागात यायचे आणि गाणं म्हणत, ते देवाचे गाणे म्हणायचे आणि जायचे. त्यांना कुठं बसवत नव्हती, पण आमची आई त्यांना घरात बोलवून घ्यायची, गाणी म्हणायला लावायची, भजन म्हणायला लावायची, नाश्ता द्यायची, चहा द्यायची आणि मग त्यांना घालवायची. प्रचंड नाद तिला देवाचा होता आणि तुमच्या माध्यमातून तिच्या नावानं काहीतरी देवाची सेवा व्हावी या चांगल्या हेतून आम्ही सगळं करतोय. मी तुमच्या मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही मनोमन भावे स्वीकार करावा आणि माझ्या आईची आणि देवाची गाठ घालून द्यावी एवढी तुमच्या पुढे एक अपेक्षा व्यक्त करतो.
लेकरांची सेवा केली सतुआई, आ, आ, लेकरांची सेवा केली सतुआई, कस पांग फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई. विठ्ठला माय बापा, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. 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 विठू माऊली तू. माऊली जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची.
ह्या मतदारसंघामध्ये जेवढी भजनी मंडळ आहेत, ते रजिस्टर असतील किंवा रजिस्टर नसतील, पण भजनी मंडळ आहे जिथं भजनाचा कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी चालतो, अशा मंडळांना तिची आठवण म्हणून काहीतरी आपण द्यावं आणि त्या तिच्या रूपातून आपल्या तुमच्या माध्यमातून तुम्ही सगळे माध्यम व्हावं आणि कुठेतरी तिची आणि देवाची गाठ व्हावी यासाठी तुम्ही जे भजन करताय त्या भजनाच्या माध्यमातून ते पार पडावं यासाठी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि वारकरी संप्रदायाला भजनी मंडळ जे सामान लागतं ते देण्याचा यामध्ये आम्ही प्रयत्न केलाय. मी एवढीच विनंती करेन की मला माहित नाही, पण आम्ही जेवढं उपलब्ध होईल ते उपलब्ध करून देण्याचा आज पहिल्या टप्प्यामध्ये 50 सामान त्या ठिकाणी उपलब्ध झाले 50 मंडळांना. येत्या काही दिवसामध्ये राहिलेल्या लोकांचं जसं जसं तयार होईल तसं ते आपल्याला मिळेल. आपण सगळ्यांना देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये सात्विक भावना आहे की म्हणजे माझे आमच्या दोघांच्याही भावना, त्यामध्ये आमच्या कुटुंबातल्या सदस्यांच्या भावना आहेत.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.